बापरे, आता एवढे मोदक आम्ही खाऊ.
छान लागले ना टेस्टला? हो हो हो, तुलाच खायचे होते ना खूप मोदक.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एक नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. आज मी बनवते उकडीचे मोदक. तर इथे मी दोन तीन नारळ आहे ना फोडून घेतली. सध्या आता घरात गणपती बाप्पा आहे तर रोज आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो त्यांना. तर आज म्हटलं उकडीचे मोदक बनवूया. उकडीचे मोदक खूप छान आणि खूप मस्त लागतात खायला. तर इथे मी एक चमचा खसखस आहे ना भाजून घेते थोडी हलकीशी, आणि खोबरंही किसून झालेलं होतं. कढईमध्ये आता इथे साजूक तूप टाकलं. सुरुवातीला खोबरं थोडंसं हलकंसं तुपामध्ये परतून घेणार आहे. नंतर मग यामध्ये गूळ घालायचा. तर एक वाटी जर खोबरं असेल तर आपल्याला अर्धी वाटी गूळ घालायचा आहे. उकडीच्या मोदकाची रेसिपी मी माझ्या चॅनलवरती टाकलेली आहे, तिथे पण तुम्ही बघू शकता. बरेच जण साखर पण घालतात, अर्धा गूळ अर्धी साखर जरी घातली तुम्ही तरी पण चांगले होतात. गूळ आणि ओलं खोबरं ना चांगलं परतत राहायचं मंद गॅसवरती, खूप मोठ्या गॅसवरती हे परतायचं नाही आहे. हे बघा गुळाला आता थोडंसं पाणी सुटलेलं आहे, गूळ मेल्ट होतोय. गुळाच्या सर्व काही गाठी ना खडे फोडून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला ड्रायफ्रूट टाकायचे. तर इथे मी बदाम, पिस्ते, काजू आहे ना थोडेसे कुटून घेतले. त्यानंतर यामध्ये आपण जी भाजलेली खसखस आहे ना तीही टाकायची आणि मी साखरेमध्येच थोड्याशा वेलच्या आहे ना दळून घेतल्या होत्या, त्याची पावडर केली आणि तीही टाकली. आता गुळाचं पाणी थोडंसं आटेपर्यंत हे परतायचं, खूप जास्त आपल्याला हे परतायचं नाही आहे, नाहीतर मग मिश्रण आहे ना नंतर कडक होतं. थोडंसं ओलसरच ठेवायचं मिश्रण. सारण तर झालं. आता कढईमध्ये इथे मी दोन वाटी पाणी टाकलं आणि अर्धी वाटी दूध टाकलं. उकड काढताना आहे ना दूध किंवा तूप टाकायचं, म्हणजे उकड छान मऊ होते. त्यानंतर यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं. ज्यावेळेस तुम्हाला उकडीचे मोदक करायचे तर तुम्ही इंद्रायणी किंवा सुवासिक बासमती तांदूळ असतो ना, जो नवीन असतो तोच घ्या. उकडीच्या मोदकाला जुना तांदूळ चालत नाही, जो भात मोकळा होतो त्याचे उकडीचे मोदक आहे ना मग चिरा जातात आणि व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे इंद्रायणी तांदूळ शक्यतो वापरा. आता हे चांगलं मी असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि दहा मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवून वाफ द्यायची आहे. वाफेमुळे आहे ना आतील पीठ आहे ना छान मस्त शिजलं जातं. दहा पंधरा मिनिटानंतर हे पीठ परातमध्ये काढून घ्यायचं. मोठ्या भांड्यातच काढायचं कारण हे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. ग्लासने किंवा वाटीने ना अशा प्रकारे छान मळून घ्या, कारण पीठ खूप गरम असतं तर हाताला चटके बसू शकता. तर नंतर आपल्याला तुपाचा हात लावून हे पीठ आहे ना असं मऊसूद मळून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये अजिबातही कुठे गाठी वगैरे झालेल्या नाही आहे, एकदम सॉफ्ट असे हे उकडीच्या मोदकाचं पीठ तयार झालं.
आता ह्या पिठाचा एक छोटासा गोळा मी तोडून घेतला आणि छान असा लाटून घ्यायचा आहे. एकदम पातळ पण नाही आणि खूप जास्त जाड पण नाही ठेवायचा, तर पुरीप्रमाणे आपल्याला लाटायचा आहे. अशा प्रकारे मी लाटून घेतला. मध्यभागी सारण ठेवायचं आणि याची जी कड असते ना तर अशी उचलून घ्यायची आणि आपण साडीला जशी मिरी टाकतो ना अशा प्रकारे याला मिरी टाकायची. तर मला अशीच सवय आहे, मी बऱ्याच वेळेस असेच मोदक करते, तळणीचे असो किंवा उकडीचे. तर वरचं पीठ आहे ना जास्तीचं काढून घ्यायचं. हे बघा छान अशा कळ्या पडलेल्या आहेत त्याला. अशा प्रकारे वरचं जास्तीचं जे पीठ असतं ना ते थोडंसं काढून टाकायचं, म्हणजे मोदक खाताना जास्त पीठ पीठ लागत नाही. आणि हाताला जर पीठ चिटकत असेल तर तांदळाचं सुकं पीठ लावायचं बोटांना. तर अशा प्रकारे हा उकडीचा मोदक झालेला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. आता मला खूप जास्त मोदक बनवायचे होते त्यामुळे मी हाताने काही करत बसले नाही. जवळपास मी पन्नास ते पंचावन्न उकडीचे मोदक बनवले, कारण मला आहे ना बाहेर वाटायचे होते. आज मंडळाच्या गणपती बाप्पांची आरती करायची होती, त्यासाठी भरपूर असे मी मोदक बनवते. मग साच्यानेच बनवली, तर मी साच्याच्या साहाय्याने कसा मोदक बनवायचा तेही तुम्हाला दाखवते. तर हे बघा पिठाचा गोळा असा आतमध्ये टाकल्यानंतर त्याला आहे ना मध्ये जागा करायची सारण भरायला आणि यामध्ये आता आपल्याला सारण भरायचं आहे. तर अशा प्रकारे ना आतमध्ये पारी तयार होते आणि वरतून सारण टाकायचं आणि वरील जे पीठ आलेलं आहे ना बाहेर ते ना त्याला असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक मस्त तयार होतो. तर आता मी तुम्हाला दाखवते, इथे मोदक आपला खूप भारी झालेला आहे. साच्याने ना मोदक पटापट होतात आणि हाताने थोडासा वेळ लागतो. तर हे बघा मस्त आकार आलेला आहे मोदकाला. तर अशा प्रकारे मी हे सर्व काही उकडीचे मोदक करून घेतले. आता हे सर्व मोदक आहे ना स्टीमरच्या भांड्यामध्येच ठेवते. तर मोदकाला वाफ द्यायची आहे, एक पाच सात मिनटं फक्त वाफ द्यायची. तर मोदक स्टीमरमध्ये किंवा चाळणीमध्ये पण ठेवू शकता तुम्ही. सात ते आठ मिनिटानंतर आपले मोदक आहे ना छान असे मस्त फुलतात. आणि आता हे मोदक आहे ना एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर इथे आपले सर्व काही उकडीचे मोदक मस्त तयार झालेले आहे. आता मला रेडी व्हायचं होतं, तर संध्याकाळचे साडेसहा सात वाजत आलेले होते आणि मी मस्त ही बॉटल ग्रीन कलरची साडी नेसली. त्यानंतर थोडाफार मेकअप केला. सर्वात आधी घरातल्या गणपती बाप्पांची आरती करायची होती, तर त्यांनाही मोदकाचा नैवेद्य दाखवला. त्यानंतर आठ वाजता बाहेरच्या मंडळाच्या बाप्पांची आरती करायची होती. तर मी सर्व काही मोदक घेऊन आता चालली आहे बाहेर. राहुल्याने त्याच्या फ्रेंडने ना इथे बाप्पांना स्थापन केलेलं होतं. तर हे मंडळाचे बाप्पा खूप छान आहे, तर त्यांना मोदक दिले आणि मिस्टर पण होते माझ्या जोडीला, तर आम्ही दोघांनी मिळून आरती केली.
उकडीचे मोदक सर्वांनाच आवडले आणि सर्वांना पुरले पण बराबर. त्यानंतर मग मी घरी आली, तर घरी आल्यानंतर मग मी पण एक दोन मोदक खाले, तर मलाही आवडले. खूप छान झालेले होते उकडीचे मोदक.
काय मग
आणि प्रसाद आणला तुम्हाला लालबागचा, जस्ट फोडला म्हणलं देऊ थोडा थोडा.
कसं झालं दर्शन?
एकदम भारी.
खूप गर्दी असल.
गर्दी खूप होती. आमचे व्ही I P दर्शन झाले ना, त्यामुळे
हा,
चरण स्पर्श करून हात पायाला हात लावून दर्शन झालं.
अरे वा.
सिद्धिविनायकचं असं आमचे सगळे व्ही I P दर्शन झाले.
हम्म.
आणि गर्दी, पाऊस असल.
नाही एवढं बरं का, पाऊस पण नव्हता.
<laughs> याने आणले पाहिजे पूजा तुला मोदक. <laughs> आम्ही पण केले, त्यांनी पण केले आज दादूने.
हा का?
हं. आमचे पण मोदक.
उकडीचे मोदक.
आता ना तुम्ही दोन्ही मोदक खाऊन पहा.
छान लागते सांगा.
हम्म. अगं हाताने करायला टाइम लागल म्हणून मग मी
घ्या ना.
हां हां.
बाई अगं दे ना त्यांना, पूर्ण दे ना त्यांना.
पूर्ण खा ना.
प्लस कळते ना आपण डबल.
<laughs> अहो पूर्ण खा मग, म्हणजे व्यवस्थित कळत.
घ्या तुपे तूप खाली घे ग तुला आता ही प्लेट.
काय ग, हे कुठून आले?
तुलाच खायचे होते ना दोन चार दिवसापासून म्हणत होती उकडीचे मोदक कर, उकडीचे मोदक कर, एकदाचे केले.
हा ना, हा ना. हम्म. बापरे, आता एवढे मोदक आम्ही खाऊ.
छान लागले ना टेस्टला? हो हो हो, तुलाच खायचे होते ना खूप मोदक. खाय मग. साडेनऊ वाजले, स्वयंपाक बनवते अजून मी. छान आहे टेस्टला.
मस्त झाले, खूप छान झाले.
हां, प्रसाद द्या ना.
हम्म.
लालबागच्या राजाचा प्रसाद आलाय आम्हाला घरपोच. बुंदीचा लाडू आहे का कसला आहे?
हम्म.
हम्म, छान आहे.
हम्म.
द्या.
बरं राहुल.
राहू तो स्वयंपाक करतोय, पनीर चिल्ली करतोय, पनीर चिल्ली तुझा भाऊ.
झालं.
हम्म, त्याच्या हाताने.
हा, हा.
<laughs>
राहुल ना त्याच्या हातानेच पनीर चिल्ली करतोय. पॅनमध्ये त्यांनी बटर टाकलंय आणि त्यामध्ये भाज्या कट करून टाकल्या. भाज्या पण त्यानेच कट केल्या. मला जास्त वेळ नव्हता म्हणून मग तो त्याच्या हातानेच बनवतोय आणि प्रोटीनयुक्त आहार घेतोय तो सध्या. तर चपाती किंवा भाजी जास्त खात नाही. पनीर पण तो बाहेरून घेऊन आला, पनीरही कट करतोय आणि त्यासाठी लागणारे सॉस वगैरे सर्व काही काढले आणि मस्त त्याच्या हाताने ही पनीर चिल्ली त्याने बनवली. त्यानंतर बाजूच्या शेगडीवरती मी बटाट्याची भाजी बनवली, शेंगदाणे घालून अशी पातळच बनवली. चपात्या, भात आणि मेथीची भाजी. तर रात्रीचा माझा हा स्वयंपाक. स्वयंपाक झाल्यानंतर मग आम्ही जेवण केलं. जेवण केल्यानंतर मग मी थोडीशी थकलेलीच होती, कारण दिवसभर मोदक करायला बराच वेळ लागला मला. त्यामुळे मग मी काही व्हिडिओ एडिट न करता झोपून गेली.
आमच्या घराच्या जवळच आहे ना जोगेश्वरी मित्रमंडळ आहे, तर त्यांनी हे गणपती बाप्पा खूप छान इथे बसवलेले आणि डेकोरेशन म्हणून आहे ना लहान लहान मुलांना वेशभूषा करायला लावली होती. तर खूप छान मस्त त्यांनी नाटक वगैरे बसवलेलं होतं मुलांना असं सजून धजून, तर खूप मस्त होतं पाहायला, खूप भारी वाटत होतं. आणि पूजा गेली होती तर तिने सर्व काही हे शूट केलेलं आहे. तर ती बोलली खूप छान वाटलं नाटक बघायला, लहान लहान मुलं खूप छान सुंदर दिसत होते. पूजासोबत सर्वच मुलींनी फोटोसुद्धा काढले तिथे.
कथा अनंता कहहि सुनहि बहु विधि सब संता. रतन धन जो कोई नर्मदा कावेरी शरणु महेंद्र तनया
खरंच छोट्या छोट्या मुलांमध्ये खूप मस्त कला असते. तर ह्या सर्व काही मुली ना पूजासोबत फोटो काढत होत्या आणि खूप छान वाटलं त्यांना पूजाला भेटून. तर हा सर्व काही कार्यक्रम आहे ना पूजाने शूट केलेला होता. ती मला बोलली की मम्मी व्हिडिओमध्ये टाकतो, कारण त्या सर्व काही मुलींना बघायचा आहे व्हिडिओ. तर खूप सुंदर असं त्याने नाटक केलेलं होतं आणि खूप भारी वाटलं ते सर्व काही बघून. तर मग मी पण आज तुम्हाला हे सर्व दाखवलं, तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे सर्व काही वेशभूषेमध्ये ही मुलं दिसत आहे तुम्हाला छोटी छोटी.
हा बोल ना. हा आले ते.
आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.